राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची क्रूर थट्टा केलेली आहे. एक रुपया भिकारी सुद्धा रस्त्यावरचा घेत नाही आणि एक रुपयात आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतो. अरे तुम्ही काय तुमच्या घरून पैसे देता का? आज राज्याची तिजोरी भरण्याचं काम आमचा गोरगरीब कष्टकरी शेतकरी त्या ठिकाणी करत असतो. राज्याचं जे योगदान आहे त्या योगदानामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा शेतकऱ्यांचा आहे. तुमच्या दारात कोण भीक मागायला आलं नव्हतं का एक रुपयामध्ये आम्हाला पीक विमा द्या. तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही आणि कोणाच्या स्वतःच्या खिशातून पैसे देता का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे शब्द वापरायला. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर हे राज्य चालतं, हा देश चालतो, त्या शेतकऱ्याची भिकाऱ्याशी तुलना करता या कृषी मंत्र्याचा तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. मला कृषी मंत्र्यांना एक इशारा द्यायचा आहे, परत जर शेतकऱ्यांच्या नादाला लागाल आणि शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा हिसका काय तो तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा इशारा देखील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मला माणिकराव कोकाटे यांना द्यायचा आहे.